तिसरी गदा छोटे रावसाहेब मगर मिळवून दिली. एकूण नऊ गदा आहेत. एकोणीसशे ऐंशी ला पहिली इस्माईल शेख, एकोणीसशे सत्याऐंशी तानाजी बनकर, अठ्ठ्याऐंशी रावसाहेब मगर, ब्याण्णव अप्पालाल शेख, दोन हजार दोन मुन्नालाल शेख, दोन हजार चार चंद्रा शेख, दहा समाधान कोडके, अठरा बाळाराम शेख आणि तेवीस कलंदर शेख.
पाठ करायला लागतो शब्द. कशाने माहिती सध्या कधी कधी
असा नऊ महाराष्ट्र केसरीचा जिल्हा सोलापूर हा कुस्तीचं आगार म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे.
दैदिप्यमान इतिहास.
जोडीदार आहे का ते?
त्या महाराष्ट्राचे जवळजवळ सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झालेले आहेत.
भागावर टेन्शन घेऊ नको.
त्यात युवराज पाटील सतराव्या वर्षी महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्य तत्कालीन कुस्ती परिषदेनं कुस्ती सम्राट हा पुरस्कार दिला.
दोन त्याला फोटो काढायला लावलं. अटॅक
आणि महाराष्ट्रातल्या विविध भागातल्या शासकीय, निमशासकीय आणि विविध संस्थांवरती घेतलेल्या बहुचर्चित स्पर्धेमध्ये कुस्ती सम्राट असलम काजी यांनी विविध गदा पटकावल्या. लोकप्रियता एवढी कळसाला गेली म्हणून महाराष्ट्राच्या पैलवानचा बहुमान केला अकलूज अधिवेशनमध्ये आणि कुस्ती सम्राट हा पुरस्कार दोन मल्लाला महाराष्ट्राच्या कुस्ती संघानं बहाल केले. ते फार मोठे पैलवान या महाराष्ट्रानं पाहिलेले आहे.
तिला ढकल.
प्रकाश बनकरच्या गंगावेसामध्ये जिथं असलम काजी पैलवान घडले, या माढा तालुक्याचे चापटण्याचे त्या तालुक्याचा अनेक उंचावला कुस्ती सम्राट असलम काजी वसावे आणि त्यांच्यावरती या जिल्ह्याच्या कुस्ती संघाची जबाबदारी महाराष्ट्राच्या प्रमुखांनी सोपवली आहे. प्रकाश बनकर अजित कोच करतायत. आपली आघाडी काळेल पैलवानवरती आबादी ठेवलेली आहे. आणखी सर छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डुवाडी या तालमीचे कुस्ती कोच प्राध्यापक एन एस अशा विविध भागामध्ये ज्ञान असणारा एक लढाऊ पैलवान तिथं पंचाची भूमिका साकारत आहे. आणि इकडं ब्ल्यू कास्टूमचा गाडी क्रमांक एक वरती सौरभ
राजपाल लाल पट्टू अण्णा मिस्किन
झालेला ऋषिकेश पवार.
सुनील जाधव बनारसी निळा कास्टूम.
गाडी क्रमांक एक साठी पाच मिनिटाची विश्रांती राहील. हा गाडी क्रमांक एक हा कार्यक्रम फक्त पाच मिनिटासाठी थांबेल. तोपर्यंत आपण लंचसाठी विश्रांती घेतोय.
दोन मिनिटाच्या वर झालं की लागा.
पैलू माले वसात जे कुस्ती सम्राट असलम काजींच्या संघर्षाच्या कालखंडामध्ये जिथं उद्योन्मुख कालखंड असतो त्या काळामध्ये प्रॅक्टिस करणारे सवंगडी तिथे हजर झालेले स्वागत आहे.
तीन मिनिटात आहे होय. समज तीन मिनिटात राहू आहे. ए हे टायश्या जा की कोचिंगला.
शिवाजीदादा डहाणे, ऑल इंडिया चॅम्पियन संजीवनी डहाणे या महिला कुस्तीपटूचे वडील जो संघर्ष मुलांच्या मध्ये राज्याचे मेडल आणण्यासाठी सुरू आहे.
कोचिंगला जा म्हणा. त्याला.
एका मुलीनं या माढा तालुक्यामध्ये शालेय विभागामध्ये पराक्रम केलेला आहे. एकशे त्रेचाळीस कोटीच्या देशाचं मेडल या सोलापूर जिल्ह्याला, माढा तालुक्याला कुरडू गावाला मिळवून दिलेला आहे. अण्णा घोले वटपळे तात्या घोले.